सोलापूर पोलिसांची मोठी कारवाई. जन्मठेप शिक्षा भोगत असलेल्या आरोपी व अन्य दोन साथीदारांकडून चार पिस्टल व जिवंत काडतुसं जप्त. मंगळवेढा तालुक्यातील जंगलगी इथं सोलापूर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून तिघांकडून चार गावठी पिस्टल व चोवीस जिवंत काडतुसं अशी एक लाख त्रेपन्न हजार आठशे रुपयांची शस्त्र जप्त केली आहेत. फाईक मुस्ताक कळमवेकर वयवर्ष सेहेचाळीस राहणार मिल्लतनगर रत्नागिरी, निगोंडा हणमंत बिराजदार वयवर्ष सदतीस, राजकुमार हणमंत बिराजदार दोघे राहणार जंगलगी या तिघांविरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेला मंगळवेढ्यातील जंगलगी येथील एका पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीररित्या शस्त्र ठेवली असल्याची माहिती मिळताच सदर पथक मंगळवेढ्यात दाखल झाले. या पथकानं त्या ठिकाणी छापा टाकून देशी बनावटीचं एक गावठी पिस्टल, पाच जिवंत काडतुसं मिळून आली. त्याच्याजवळील पिस्तूल त्यानं निगोंडा बिरादार यांच्याकडून घेतल्यानं त्याच्याकडे तपास केला असता त्याचा भाऊ राजकुमार बिराजदार याच्या घरातून तीन पिस्तूल व अठरा जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. पोलिसांनी या धाडीत जवळपास एक लाख त्रेपन्न हजार आठशे रुपये किमतीचा बेकायदा शस्त्रे जप्त केली आहेत. याची फिर्याद स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार प्रकाश कारटकर यांनी दिली आहे. तपासामध्ये सदरचे पिस्टल हे विक्रीच्या उद्देशानं बाळगलं असल्याचं निष्पन्न झालं असल्यानं गुन्ह्यात वाढीव कलम लावण्यात आले. कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे व पथकातील अंमलदार प्रकाश कारटकर, विरेश कलशेट्टी, अश्विनी गोटे, अजय वाघमारे, हरीश थोरात, राहुल दोरकर, सुनील पवार, अनवर अत्तार, बाळराजे घाडगे यांनी केली आहे.
आम्हाला अ, गोपनीय माहिती मिळाली होती मंगळवेढा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, काही इसम जे आहेत त्यांच्याकडे वेपन्स, इलिगल वेपन्स आणि अ, काही काडतूस आहेत, राऊंड्स आहेत. तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या एल सी बीच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी. एल सी बीची टीम पी आय निंबाळकर आणि त्यांचे सहकारी वायकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना तीन आरोपी तिथे मिळाले, ज्यांच्याकडे एकूण चार वेपन आणि चोवीस राऊंड्स म्हणजे काडतूस होते. आणि ते जे तीन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मठेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता. त्या जन्मठेपेच्या शिक्षेमधनं त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं, परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपवून तो या इतर दोन आरोपींसोबत मंगळवेढा हद्दीमध्ये राहत होता. त्यामुळे ती एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे. यातील जे हे आरोपी जे सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे, भोगून आलेले आरोपी आहे आणि काही पेरोलवरचे आरोपी आहे. अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेलं आहे. त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस दला दलातर्फे करण्यात आलेली आहे. आरोपींची नावं जी आहेत ती आम्ही आपल्याला शेअर करतो. तर यातील आरोपी जे आहेत फाईक मुस्ताक कळंबेकर, दुसरा आरोपी जो आहे तो निगोंडा हनुमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार असे तीन आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात घेतलेले आहेत.
सर, वेपन्स पाळण्याचा उद्देश काय होता? विक्रीसाठी आणलेले होते की काही काही क्राईम करण्याचा उद्देश?
नाही, त्यांचा विक्रीचा उद्देश नव्हता, क्राईमसाठीच त्यांनी हे वेपन सोबत बाळगलेले होते अशी प्राथमिक माहिती आहे. तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आणखी चौकशी करतो आहे. या यामधले जे आरोपी जे आहेत ते अगोदरच्या एका खुनाच्या गुन्ह्यामधले आरोपी आहेत, त्यामुळे त्यांनी ते वेपन सध्या का बाळगले होते आणि कशासाठी बाळगले होते याची अजून पुढे चौकशी सुरू आहे.
सर, क्राईम नेमका काही तपशील कळाल?
आणखी कुठल्या मोठ्या गँगशी संलग्न वगैरे अशी माहिती समोर?
क्राईम संदर्भात काही तपशील काय? घरफोडीचा उद्देश होता की काही सुपारी घेतली होती काही?
नाही, त्याच्याबाबत आता जस्ट आम्ही त्यांना का ताब्यात घेतल्यापासून आता आम्हाला त्यांची रिमांड मिळालेली आहे. आता रिमांडच्या दरम्यान आम्ही त्याची चौकशी करू आणि त्यामध्ये पुढे गोष्टी निष्पन्न होतील की हे वेपन ते कशासाठी आणि कुठून माग मागवलं होतं आणि कशासाठी मागवलं होतं.
या तीनपैकी एक आरोपी जो आहे तो व्हाईट ड्रेसमध्ये सध्या दिसतोय, हा राजकीय वगैरे त्या क्षेत्रातला आरोपी वगैरे आहे का?
<coughs> राजकीय नाही आहे, राजकीय क्षेत्रातले आरोपी नाही आहे. फक्त एक आरोपी जो आहे तो जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना जेलमधनं बाहेर आला पेरोलवर आणि परत गेलाच नाही. तर तो त्याच्यावरती तिकडे गुन्हा दाखल आहे, त्याला तिकडचे रत्नागिरी पोलीस शोधता आहे, तर तो तिकडचा वॉन्टेड क्रिमिनल आहे, तो आपण इकडे त्यांना शोधून दिलेला आहे आणि त्याच्याकडे पण सुद्धा वेपन सापडलेला आहे.
पोलीस कस्टडी किती दिवसाची?
पोलीस कस्टडी पाच दिवसाची मिळालेली आहे.
आणखी काय निष्पन्न होण्याची शक्यता आहे?
हा निष्पन्न होऊ शकतं, आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतो आहे.
Thank you.